नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. आजपासून पुढील दोन दिवस महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात या तुलनेत पावसाचा जोर जास्त राहील. तर बुधवारनंतर पावसाचा जोर काही भागात कमी होण्याची शक्यता असून सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून त्यात बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात आजपासून पुढील तीन दिवस पावसाची शक्यता असून बुधवारनंतर ते गुरुवारनंतर पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाचा जोर हा कायम राहणार असल्याची माहिती दिलेली असून विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज पुढील तीन दिवस कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.